तुम्हाला असं retirment आयुष्य जगायला आवडेल का? तर ती झाडं चांगली जगतात मिठबावला, <laughs> तशी ती फुलझाडं लागली आहेत. ओके, आणि हे ते अनंत आणि आपला इकडे किल्ला शालिनी, कसा आहे किल्ला? <laughs> आणि प्रेरणाला आपण आज खुश करूया या. आणि आपण आता निघालेलो आहोत ते वेंगुर्ला साईडला. ओके, sawantwadi वेंगुर्ला रस्त्यावरती आहोत. आणि इथे डाव्या हातालाच हा सगळा बंगलो प्रोजेक्ट आहे. ओके, ओके, इथे रुक्मिणी, हे बघा सगळे बंगलोच बंगलो आहेत. छान हवा सुटली आहे. ओके, मस्तच वातावरण झालंय. ओके, जर तुम्ही थर्टी थर्टी फर्स्टला येताय गावात तर एकदम ऑसम आहे. ओके, हे प्लॉट जॉईंट व्हेंचर वगैरे. आणि इकडे ही सगळी अशी आंब्याची झाडं आहेत. माझे एक मित्र आहेत, तर त्यांच्या सासरे बुवांचीच ही बाग आहे. ते भरपूर चांगले आंबे आहेत. वरती एक पुढे काजू फॅक्टरी पण आहे. ओके, असं बरंच काय काय आहे. पण आधी या तळवड्याला जाऊया आणि शॉपिंग करून घेऊया की काय काय आहे ते बघूया. आणि बघा नवीन नवीन झाडं पण लावून ठेवलेली आहे. आणि ना इथे एक नर्सरी पण होती. लास्ट टाइम आम्ही आलेलो तेव्हा मी बघितलेलो, उजवीकडे एक नर्सरी होती. आणि ती आहे का मस्त झाडं लावलेली.
तिथले सरपंच आहेत ते, त्यांची नर्सरी.
हा ना, हा ओके. बघा ना का मस्त आंब्याची झाडं आहेत ना सगळी. आणि
वॉक, सकाळी वॉकला यायचं एकदम.
हा
जर तुम्ही अर्ली मॉर्निंग वॉकला आलात ना तर कधी कधी स्पॉट होतात, म्हणजे मोर असतात इकडे.
हा, इथे मोठ्या प्रमाणात मोर दिसतात.
मोर. इकडे हॉस्पिटल आहे.
हा हा, इथे एक हॉस्पिटल पण आहे. सो पोचू थोड्याच वेळात तळवड्याला, मग बघूया बाजारात काय काय घ्यायचं ते. आणि बघा आपण बाजारात आलो आहोत आणि प्रेरणाला पहिल्यांदा दिसला तो लाल माठ. आणि इकडे मुळा पण आहे.
जो माझा आवडीचा आहे.
येस, तर मोस्टली आता आपण लाल माठच घेणार आहोत.
किती बाई?
आणि असं मस्तपैकी छान मार्केट आहे तळवडे, म्हणजे बऱ्यापैकी मोठं मार्केट आहे.
दोन
ओके, म्हणजे तुम्हाला सगळंच मिळून जातं इकडे. इकडे पण असं मोठं आहे आणि आतमध्ये पण कॉम्प्लेक्स आहे प्रॉपर. आणि आता बघा केळी वगैरे पण सगळी आहेत गोष्टी. प्रेरणाने घेतल्या लाल माठ. आणि इकडे मस्तपैकी भाजीची केळी पण आहेत. आणि प्रेरणाला आपण आज खुश करूया या. प्रेरणाला काय पाहिजे? गजरा कोणता पाहिजे?
नाही, मला भेंडी हवी देवीसाठी.
वेणी पाहिजे, वेणी तर बघा फ्रेश फ्रेश.
केळी कशी?
सो आधी शॉपिंग करून घेतो, थांबा. आता घेतली ती भाजी, मस्तपैकी भेंडीची भाजी घेतली, माझी फेवरेट.
भेंडी, येस.
प्रेरणाला लाल माठ मिळाला आणि मला भेंडी. तर मला
आणि पर्व पण खाणार भेंडी, म्हणून भेंडी.
हां. सो तळवड्यावरून निघालो आणि निरवड्यात आलो. निरवड्यामध्ये बघा इकडे ना मस्तपैकी असे सिमेंटचे पोल अवेलेबल आहेत आणि टाटाच्या वायर्स पण. जर तुम्हाला कंपाऊंडला करायचं असेल ना तर जरा मला माझं पण मिठबावचं थोडं काम आहे, तर त्यासाठी मी इन्क्वायरी करायला आलो. इकडे शैलेश भाऊ आहेत. शैलेश भाऊ, आपलं हे जे पोल आहेत तर हे पोलची कॉस्ट कशी आहे?
एक सहा फुटाचे एकशे सत्तर रुपये आणि एकशे साठ रुपये, दोन क्वालिटीचे आहेत.
अच्छा, दोन क्वालिटीचे आहेत आपल्याकडे.
हां
तर कसं म्हणजे कॉस्टिंग कसं होतं, म्हणजे तुम्हीच सगळं करून देता वगैरे की?
हां स स कंपाऊंड करून द्यायचं पूर्ण अंगावर घेतलं तर आम्ही साडेसातशे रुपयाला एक पोल लावून देतो सगळ्यासहित.
हां,
कंपाऊंड ता टाटाची तार येणार, पोल, सिमेंट, वाळू, काय खडी आणि लेबरसहित एक पोल साडेसातशे रुपयाला आम्ही लावून देतो इथे पंचक्रोशीत.
टाटाची तार. हां हां, अच्छा, पंचक्रोशीत म्हणजे कुठचा एरिया?
हां, जर लांब असले तर गाडी भाडं जरा वाढवून घेतो.
जरा गाडी भाडं वाढतं वगैरे. सो बघा यांच्याकडे मोठा ॲक्च्युली प्लांटच आहे. ओके, तिकडे खडी पडले. आणि हे कशापासून बनले आहेत? सगळे सिमेंटच आहेत.
हां, सिमेंट, पूर्ण सिमेंटचं, ह्याचं नाही आम्ही डस्ट पाहून नाही बनवत.
सिमेंटच आहेत ना? ओके. आणि मग ही जी खडी वापरली जाते?
वाळू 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 आजरा खडी, ही वाळू आहे.
हां हां अच्छा, ही खडी पण वापरली जाते त्याच्यामध्ये.
हा खडी खडी बघा ना, खडी ती आजराच खडी आहे, ही वाळू आहे, पावडर नाही आम्ही वापरत.
हां हां अच्छा, आणि ते तिकडे बनवत आहेत काय?
हा, तिकडे बनवतात, तिकडे सगळंच कंप हेच आहे आमचं.
अच्छा, ओके. आणि
इकडे आमची नर्सरी, आमच्याकडे जे के सिमेंटची पण डीलरशिप आहे.
जे के सिमेंटची. अच्छा, हां.
हा, सिमेंट पण आम्ही देतो.
सो जर तुम्हाला या निरवडे तळवडे या भागामध्ये जर काय असेल ना, तुम्ही शैलेश भाऊंना कॉल करू शकता. शैलेश भाऊ, तुमचा नंबर?
चौऱ्याण्णव एकवीस नव्वद बावन्न बावन्न, नाईन फोर एकवीस नव्वद बावन्न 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 बावन्न.
चौऱ्याण्णव एकवीस नव्वद बावन्न बावन्न. ओके, तर तुम्ही कॉल करू शकता.
ओके.
धन्यवाद. आणि सावंत ना इकडे मस्तपैकी एक घर पण बांधलं आहे, तर ते घर पण जरा तुम्हाला दाखवतो. बघा, त्या घराच्या टेरेसवरतीच मी आता आहे. सो बघा, अशी मस्तपैकी नारळाची झाडं आणि असा इथे हा ओपन टेरेस आहे, हा क्लोज टेरेस आहे. ओके, आणि इकडे बघा मस्त बांधलं आहे घर. ॲक्च्युली इकडे एक बेडरूम आहे आणि सगळ्यात जास्त मला काय आवडलं असेल ना, बघा यांचे जे वॉशरूम आहेत ना ते प्रशस्त आहेत. आणि इकडे मागे पण अजून एक छोटा टेरेस आहे. तर वरती याने एक बेडरूम बांधला आहे. ॲक्च्युली यांच्याकडे स्पेस आहे, दोन पण करता आले असते आरामात, फोर बी एच के बसला असता. आणि हे बघा इकडे दोन बेडरूम आहेत, हा एक बेडरूम आहे इकडे आणि हा इकडे एक बेडरूम आहे. कशी वाटते यांची अरेंजमेंट कमेंट करून मला नक्की सांगा. आणि हे बघा किचन पण मस्त केलं आहे, भला मोठा केला आहे. आणि मागे पण बघा अशी जागा केली आहे. ओके, म्हणजे ओपन किचन पण तुम्ही ते करू शकता. इथे जर तुम्ही मस्तपैकी एक पाटा बसवून घेतला तर इथे पण आपण कुक करू शकता, जसं केनीत करतो वसईला. ओके, मला ते भरपूर आवडतं मागे असं ओपनवरती जेवण बनवायला. हे दोन बेडरूम आणि हा असा हॉल आहे आणि ही अशी मस्तपैकी. ॲक्च्युली काय सावंत सरांचाच हे आहे, सिमेंटचं पण यांच्याकडे डीलरशिप आहे, तर यांच्याकडे सगळे सप्लाय करतात, तर त्यांनीच बांधलं आहे. तर सिमेंट म्हणा, बाकी सगळ्या गोष्टी. आणि माझे व्हिडिओ अपलोड डाउनलोड होत असताना इकडे तोपर्यंत प्रेरणाची पूजा पण झालेली आहे बघा. गुरुवारची मार्गशीर्षातली देवीची पूजा. आणि हे सगळं सामान आपण घेतलंय ते निरवड्यामधून.
पण याचा जो फ्लोरा म्हणजे जे देवीला आपण पाच फळांची पानं ती आपल्या बागेतलीच आहेत.
हां हां
हो, सगळी बागेतलीच आहेत. म्हणजे आंब्यापासून आपण आंबा घेतलाय, चिकू घेतलाय, पेरू घेतलाय, त्यानंतर आपल्याकडे काजू पण आहे, तर काजू आहे, त्याच्याशिवाय जामचं झाड आहे, म्हणजे फळच आहे शेवटी जाम, तर ते पण आहे.
हां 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 हां
त्यानंतर आपल्याकडे डाळिंबाचं झाड आहे, फक्त डाळिंबाचं नाही घेतलं, पानं लहान असतात म्हणून.
हां हां
बाकी ही सगळी पाच फळांची आपल्याला इकडेच पानं गार्डनमधून घेतली.
हां घेतलेले.
येस.
ओके, सो बघा, सो प्रेरणाची पूजा झाली आणि आज दुपारचं जेवण मस्तपैकी व्हेज जेवण होतं, तर ते पण झालेलं आहे. आणि असं वाटतं माझ्या चेहऱ्यावरून की मस्तपैकी झोपलो आहे, तर नाही झोपलो दुपारचं. ओके, कारण मल्टिपल कामं चालू असतात. ओके, सो आपली हॉस्पिटॅलिटीचा बिझनेस म्हणा, रिअल इस्टेटचा बिझनेस म्हणा, हे ब्लॉग म्हणा किंवा कॉन्टेंट क्रिएशन म्हणा, तर सगळंच एकत्र चालू असतं, त्यामुळे तेवढा वेळच नाही मिळाला. पण आलो आहे ते आपल्या किल्ल्याच्या बुरुजावरती. तुम्हाला किल्ला तर येस, मला तर हा किल्लाच वाटतो ॲक्च्युली, sawantwadiचा बंगलो म्हणजे, कारण तुम्हाला रिझन सांगतो. आणि बघा किल्ला का म्हणालो, कारण प्रेरणाच्या आईची जी बाग आहे ना ती बघा किती उंचावरून बघतोय आपण, कारण आता आपण आहोत ते डायरेक्ट सेकंड फ्लोअरला. ओके, सो फर्स्ट फ्लोअरला बेडरूम आहे आणि तिथेच पण एक छोटा टेरेस आहे. आणि आता हा जो तुम्हाला बोललो ना सेकंड फ्लोअरवरचा टेरेस, तर इथे पण मस्तपैकी बसायला जागा वगैरे करून घेतलेली आहे अशी छान. ओके, आणि इथे बघा अशी कौलं, ही म्हणजे फर्स्ट फ्लोअरची कौलं आहेत आणि इथे पण तुम्ही मस्तपैकी आरामात बसू शकता. आणि फर्स्ट फ्लोअरचा टेरेस आहे तो इथे आहे, खालती आहे. तिकडे आता प्राजक्त काम करते, तो पण आता हाफ करून टाकला, ह्याचं ह्याच्यावरती जातं. आणि इकडे अजून एक आहे. ओके, आणि आता बहुतेक जणांनी असंच करून घेतलं बघा, त्यांनी पण असंच केलं. फर्स्ट फ्लोअरला त्यांनी पण अशी सेटिंग केली आहे, असं छत घातलं आणि वरती टॉप फ्लोअरला करून घेतलं. आणि याच्यामुळे होतं काय माहिती आहे, एक तुम्हाला हाईटचा एक्सपिरियन्स मिळतो बघा. नमस्कार, इकडे एक चांगलं आहे की हां हां काल काल आलो, एक ॲडव्हान्टेज आहे बघा. इकडे मस्तपैकी आपले सगळे वॉचमॅन दादा आणि गेटेड कंपाऊंडमध्ये राहण्याचे हे फायदे आहेत. सो असे सगळे बंगलोज आहेत. आता काही काय बंगलो वापरत नाहीत, हा बाजू हा बंगलो वापरत नाही आहे, पण इकडे मागचे सगळे बंगलो वापरत आहेत आणि लोक येऊन राहतात बघा. आणि जर तुम्ही इथे येऊन राहताय, मला असं वाटतं सिनियर सिटीजनसाठी हे पॅराडाईज आहे. ओके, आयडियल एकदम की आपलं या मस्तपैकी अशी बाग बीग बनवा, तुमचा वेळ निघून जातो. म्हणजे प्रेरणाच्या आईचा तर वेळ या झाडांमध्येच निघून जातो मला तर वाटतं. ओके, आणि मी बऱ्याच वेळा दाखवलं, पण त्याच्यामध्ये सध्या तरी मला जे आवडलेली झाडं आहेत ना तेही दोन आहेत. इथे दिसतं तुम्हाला, हे इथे डावीकडे हे प्राजक्ताचं झाड आहे, ते आहे ते अनंताचं झाड आहे. तर ही प्राजक्त आणि अनंताची झाडाची फांद्याने झालेली एवढी मोठी झाडं आहेत. ओके, सो बघा हे हे अनंताचं आणि हे प्राजक्त, हे प्राजक्ताचं आणि हे अनंताचं आहे. ओके, आणि अनंताची दोन झाडं आहेत. सो ही झाडं मला लावायची आहेत. ओके, आणि प्राजक्ताच्या आणि प्रेरणाच्या आईचं निरफणस पण बघा झाला बऱ्यापैकी मोठा. इकडे अजून सुद्धा बरीच आहेत सोनचाफा वगैरे. जसं फुलझाडं अशी खूप छान वाटतात. आता बघा आम्ही तिकडे दोन अजून फुलझाडं घेऊन आलो, मुंबईवरनं घेऊन आलो आहे. ही ॲक्च्युली इकडे अशी मिळत नाहीत ना इकडे. आता ही आता मला जाऊन मिठबावला लावायची आहेत. मी डिक्कीमधून कॅरी केली ती. असं काही असं वातावरण आहे एकदम शांत. ओके, जर तुम्हाला एकदम असं शांत वातावरण कोकणामध्ये हवं असेल सो खूप चांगली आहे. आणि मेन म्हणजे काय वेल ॲक्सेसेबल आहे. हा जो समोर रस्ता दिसतोय तो तुम्हाला माहिती आहे, sawantwadi टू वेंगुर्ला रस्ता आहे. सो आता थोडाच वेळ मस्तपैकी गरमागरम चहा बनेल आणि मग मस्तपैकी गरमागरम चहा पीत पीत काय नाही, इथे जस्ट इथे बसून रिलॅक्स करायचं, चिल. काय म्हणता? हो, वरतून जी झाड दाखवत होतो ना ते बघा, हे प्राजक्ताचं झाड आहे आणि ह्याचीच फांदी आपण नंतर लावू पावसाळ्यात. आणि कधी कधी मला असं वाटतं ना की मी जेव्हा फांदी घेऊन जातो ना आणि लावतो ना दुसऱ्यांकडून, तेव्हा ती झाडं चांगली जगतात मिठबावला. <laughs> तशी ती फुलझाडं लागली आहेत. ओके, आणि हे ते अनंताचं झाड आहे बघा, हे आम्ही पण एक लावलं आहे. ओके, सो ते बघू. बघा इकडे गुलाब आहेत आणि आपला इकडे किल्ला शालिनी. कसा आहे किल्ला? <laughs> मगाशी तिथे होतो वरती सेकंड फ्लोअरला. सो रात्री पण जाऊ, पण आता थंडी भरपूर पडते सध्या sawantwadiला, तर चांगलीच थंडी असते. त्यामुळे रात्री जाईन की नाही माहिती नाही, पण थोडा वेळ जेवल्यानंतर जायला काय हरकत नाही. कारण प्रणयच्या बाप्पाने बघा वरती पण लाईट लावून ठेवले तिकडे बल्ब, त्यामुळे बल्ब ऑन करून जाऊ शकतो छानपैकी. आणि जसं तुम्हाला बोललो एकदम शांत वातावरण आहे सगळं. इकडे पण बरीच घरं आहेत अशी. आणि उद्या इथे सोसायटीची पूजा आहे, पण बघू आम्हाला तर जायचं आहे मिठबावला उद्या. आणि असे हत्ती लावून घेऊया का आता, आपलं पण गेट आहे मिठबावला, असे हत्ती <laughs> छान वाटतात ना. आणि इकडे बघा प्रेरणाच्या बाबांनी ना आता हे सोलारच्या लाईट्स आणल्यात. ओके, सो ही जी सोलारची लाईट आहे ना, वरती पॅनल आहे. ओके, तर या बघा दाखवतो तुम्हाला जवळून. सो हे ऑटोमॅटिकली ऑन होतात, जसा काळोख होईल ना ओके, तशी ही लाईट ऑन होते. आणि म्हणजे तो बघा तिथे इथपर्यंत जो रॉड आहे ना तिथपर्यंत ती अशी लाईट मिळते. I think तीन की पाच वर्षाची वॉरंटी पण आहे याला. आणि वरती याच्या पलीकडे पॅनल्स आहेत, वरतून दिसले असते तुम्हाला. आणि तसे तिथे पण एक लावून ठेवलं आहे, म्हणजे कसं ऑटोमॅटिकली ऑन होणार. ओके, जसा काळोख पडणार ना तसं ते ऑन होणार. आणि इकडे पण प- प्रकाश पडणार, म्हणजे हा एरिया म्हणजे आपण रात्री चाललो तर. आणि तिकडे पण ऑटोमॅटिकली प्रकाश पडतो मग आतल्या आपल्या ह्याच्यामध्ये, आणि ते चालूच राहतात. बघा इथून तुम्हाला पॅनल दिसत असेल मे बी, ह्याचं पॅनल दिसतंय का बघा. आणि याची कॉस्ट ना काहीतरी अठ्ठावीसशे रुपये आहे. ओके, जेवढं मला माहिती आहे, म्हणजे मुंबईमध्ये अठ्ठावीसशे रुपये तुम्हाला मुंबईवरून आणावं लागतील. आणि मग खालती हे पाईप अटॅच करून तुम्ही असं त्याला असं उंचावरती टांगू शकता. सो एक चांगली आयडिया आहे, कॉन्सेप्ट. आणि sawantwadi वरून शुभ सकाळ. मस्तपैकी सूर्याची कोळी कोळी किरणं येतात आणि हवेमध्ये मस्त गारवा आहे, छानच एकदम. प्रेरणा आणून दिली आहे मस्त गरमागरम चहा. आणि इकडे प्रेरणाच्या आईचं झाडांना पाणी देण्याचं काम चालू झालं आहे. आणि का मस्त शांतता आहे. आणि तिकडे प्राजक्ताची फुलं फुलली आहेत बघा, भरपूर फुलली आहेत, खाली पडतील मग बघायला मस्त वाटतात ते. सो प्राजक्तांच्या फुलांचा सडा मला भरपूर आवडतो. सो प्राजक्ताचं झाड लावू आपण मिठबावला, भरपूर लावू, तीन चार लावूया. मस्त गरमागरम चहा पितो आणि थोडं रिलॅक्स मॉर्निंग. आज जायचं आपल्याला आज malvan आणि त्यानंतर मग मिठबावला शांतपणे जरा चहा पिऊन घेऊया, असं निसर्गाचा आस्वाद घेत घेत. आणि आता आपण आलो ते बागेमध्ये, आणि बागेमध्ये ना असं सकाळी सकाळी फिरण्याचा ना आनंदच काय वेगळा आहे. एक तर सगळ्यात काय माहिती आहे, मस्तपैकी शुद्ध शुद्ध ऑक्सिजन मिळतो आहे. तर त्याची सध्या मुंबईमध्ये कमतरता आहे, तुम्हाला माहिती आहे, कारण मुंबईमध्ये पोल्युशन भरपूर झालं आहे. आपण जे धुकं समजतो, धुकं नाही पोल्युशन आहे. त्याच्यामुळे इकडे आल्यावरती भरपूर ऑक्सिजन शोषून घ्यायचा फेफड्यांना, <laughs> त्यांना मे बी सहन होत नसेल. खूपच अरे हा एवढा मोठा ऑक्सिजन आला कुठून. पण बघा ना मस्त झाडं. आणि बघा इथे मस्तपैकी अशी लाईनीत सुपारी लावलेली आहे एंट्रन्सला पण. तर आता अजून छोटी आहे पण बऱ्यापैकी मोठी झाली आहे. तर आता जसं उंच होत जाईल तसं तसं मस्त वाटेल एकदम असं.
हो. आता जाताना आपण सुरण घेऊन जाणार आहोत, कारण मम्मीने जवळजवळ वर्षभर सुरण काढला ना, मग आता आपण पण तिकडे मिठबावला सुरण लावूया.
हां, येस येस, लावा सुरण लावा. फक्त मला सुरण खाता येत नाही कारण मला सुरणाची ॲलर्जी आहे. बाकी प्रेरणा, पप्पा यांना सगळ्यांना सुरण आवडतं. बघूया सुरणाची कापं नाही तर सुरणाचं चिकन प्रेरणा बनवेल आता.
चिकन हा, म्हणजे भाजी अ, मटणासारखीच लागते सुरण.
हां, ते मटणासारखेच लागते ना, म्हणून ते आपला पिक्चर होता ना तो कोणता तो, त्यामध्ये एक राजेश खन्नाचा पिक्चर होता, त्याच्यामध्ये तो सुरणाची भाजी मटण म्हणून खायला घालतो आणि सगळ्यांना आवडते. बावर्ची. इकडे बघा अळू आहे, अळू. आणि आता आपण आलो ते आपल्या किल्ल्याच्या बुरुजावरती. आम्ही जर मी आणि प्रेरणा कधी गावाला राहायला आलो मिठबावला तर अशी बाग बनवायला काहीच हरकत नाही, काय म्हणतात. आणि वेळ पण छान निघून जातो. बघा प्रेरणाची आई मस्तपैकी बागेत फिरते सकाळचा मस्तपैकी असं झाडांमध्ये मॉर्निंग वॉक ॲक्टिव्हिटी आणि प्लस एक समाधान पण आणि शुद्ध हवा. म्हातारपणात अजून काय हवं असं सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, म्हातारपणात तुम्हाला अशा एखाद्या ठिकाणी येऊन राहायला आवडेल का? मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आता वेळ झाली ती मस्तपैकी ब्रेकफास्टची, आंबोळी आणि चटणी, आपला टिपिकल कोकणी ब्रेकफास्ट. आणि गाडी पण एकदम चकाचक धुवून झालेली आहे. तर आता निघायची वेळ झाली आहे ती मालवणसाठी आणि तिकडून मग मिठबाव. सो आता मस्तपैकी झोपाळ्यावर बसूनच ब्रेकफास्ट होणार आहे. आणि तुम्हाला असं retirment आयुष्य जगायला आवडेल का तर ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि निघतो आता या व्हिडिओमध्ये, आता मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.